AMRAVATI जिल्ह्यातील अंजनगाव शहरातील पाण्याच्या टाकीवर चढून प्रहारच्या वतीने आंदोलन करण्यात आले. अंजनगाव शहरातील अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याने प्रहारच्या वतीने वारंवार तक्रारी करून चौकशी करण्यात येत नसल्याचा आरोप करण्यात आला. मुख्याधिकाऱ्यांच्या निषेधार्थ प्रहार संघटनेने पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामाची चौकशी समिती नेमून तपासणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला, तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून देत नाही. आजूबाजूला मोतीमल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांच्या आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे, तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडत आहे.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
त्याचं चौकशी कुठपर्यंत पोचली की चौकशी व्हायची आहे?
फक्त आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी.
कॉम्प्लेक्ससाठी
कॉम्प्लेक्सचं हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये ते घाण कचरा आणून राहिला.
खड्डा खोदला,
अळ्या पण आहेत, त्या आंबे पण टाकतात त्याच्यात, केळीचे पत्र पण आहेत, त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे.
हा योग्य आहे काय?
योग्य आहे का? हा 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 येणं येणं शिवच याच्यात हे हे आहे त्याच्यात. आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला, पण तो धडकून लायाचा आम्हाला. आम्ही पण दिला दिला आंबा झाला, हे सडलेले पडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकायला.